कम करके हाँ 800 में आएगा.
800 रुपयाला तुम्ही देणार. अच्छा, मी
आगे पीछे दोनों सीक्वेंस आएगा.
कलर सगळ्यात तुम्हाला मिळतील. हा गुडघ्यापर्यंत अस्तर आहे आणि असा इलास्टिक आहे बघा, इलास्टिक आहे.
इधर इलास्टिक भी है सर, ये स्ट्रेचेबल है. हाँ, ये 950 9. हाँ, साइड में कट रहेगा.
आतला कट आहे.
कलर.
ऍक्च्युली ह्याचं जे डिझाईन आहे ना ती बेस्ट वाटते. तर मंडळी, मी Mumbai Chi Chedva आज आहे दादर west मध्ये. दादर west मध्ये हा आहे रानडे रोड. इकडे तुम्ही बघताय स्टेट, तर इकडे आपल्या येतं दादर स्टेशन. दादर स्टेशन वरनं तुम्ही सरळ आलात, पानेरीच्या जस्ट पुढे आलात, इथे तुम्हाला आहे ना समोर मी दाखवते सहकार साडी सन्स स्वप्नरी, याच्या अगदी समोर हे लॉंग वन पीसचं हे छोटस स्टॉल आहे. ह्या स्टॉल वरती बरेच आपण आहे ना लॉंग मध्ये ना वन पीस बघूया आणि किंमतही विचारूया. हा दादा असतो डेली इथे. इथे जो हा ह्यांचा स्टॉलचा टायमिंग आहे सकाळी 11:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर हे सगळे तुम्हाला वन पीस आहे ना या व्हिडिओद्वारे बघायचे. हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, प्रत्येक म्हणजे तुमच्याकडे मी बघते इथे तुम्ही डिस्प्लेला लॉंग वन पीसच लावलेत.
लॉन्ग वन पीस.
हा, तर मला किंमत सांगा आणि साईज कशी आहे, स्ट्रेचेबल आहे काय आहे ते पण.
हाँ, स्ट्रेचेबल है सब, स्ट्रेचेबल है.
स्ट्रेचेबल आहे सगळे. अच्छा, हा जो आहे ह्याची किंमत काय आहे?
1150 का कम हो जाएगा, फिक्स रेट नहीं.
हाँ, ऐसे नहीं है, मुझे एक प्राइस बोलो ना दादा, अगर मुझे लेना ही है समझो, वीडियो देख के तो आएंगे यहाँ पे लेने, क्योंकि अभी क्रिसमस भी स्टार्ट हो जाएगा, इसके लिए मैं बोल रही हूँ.
हाँ बराबर, ओके ओके.
तो क्या 800 रुपयाला तुम्ही देणार?
आपको आएगा 800 में आएगा फाइनल, कम करके हाँ 800 में आएगा.
अच्छा, मी बघा रिक्वेस्ट केली आहे त्यांना, 800 पर्यंत देतील. तुम्ही येऊन इथे अजून बार्गेनिंग करायचे करू शकता. आणि हा बेल्ट मध्ये येतो.
ये 1300 रुपये का है, कम करके आपको 950 में आएगा. ये
अच्छा, ते आधीच सांगतात आपल्याला. हा पण सुंदर आहे, खूप मस्त आहे. ह्याची काय किंमत आहे दादा?
1100 रुपये.
1100 रुपये. वा वा, पण छान आहे सिंपल मध्ये.
भारी पीस है, पूरा अच्छी पीस, मस्त.
हा दाखवा जरा.
फुल एंड आएगा, आगे पीछे दोनों सीक्वेंस आएगा.
स्लीव फुल आहे. हा, मस्त. आणि साईज काय आहे दादा?
साइज XL size
XL size आहे. डबल एक्सेल वगैरे नाहीये, एक्सेल मध्ये
नहीं, डबल एक्सल नहीं, खाली एक्सल. स्मॉल से लेके एक्सल तक बैठेगा, ये फ्री साइज है.
Free size.
हाँ,
अच्छा, हा पण छान आहे ग्रे कलर मध्ये. दादा हा एक दाखवा काढून.
कलर्स भी सब में आते हैं, सब में कलर्स मिलेंगे.
हा, कलर सगळ्यात तुम्हाला मिळतील. हा पण तुम्हाला मी लॉंग मध्ये दाखवते, ह्याच्यातही तुम्हाला कलर्स मिळतील. हा एक आहे रेड मध्ये, रेड अँड ब्लॅक शाईन मध्ये. दादा हा कसा आहे?
ये 1350 का है,
1300. पण ह्याच्यात कमी होतील आपल्याला.
कम करके आपको 1100 रुपये में आएगा.
1100 रुपये. अच्छा, हा क्रेपच्या कपड्यामध्ये प्रत्येक कपडा हा वेगवेगळा आहे. काही शाईन मध्ये, काही असा क्रेप मध्ये, प्रत्येक कपडा वेगवेगळा आहे. ब्लॅक मध्ये हा तर मस्त वाटतोय. वाव, मस्त.
हा मस्त आहे हा. दादा याची काय किंमत आहे?
1650 का है, कम करके आपको 1300 रुपये में आएगा ये.
16. अच्छा, ब्लॅक में इसके लिए 1650.
नहीं नहीं, और भी कलर्स मिलेंगे, 5 कलर आता है इसमें.
हा, 5 कलर भेटतील. अच्छा, दादाकडे 5 कलर मिळतील. हा एक आहे, अशा पॅटर्न मध्ये पाहिजे तर अशाही पॅटर्न मध्ये. याची काय किंमत आहे?
1400 रुपये.
1400 रुपये. पण कमी होणार ना याच्यात पण?
हाँ, कमी सब में होना, फिक्स नहीं कोई सा भी, सब में.
अच्छा, बघा मी याच्यासाठी विचारते, फिक्स काही रेट नाही, कमी सगळ्यात होणार.
हाँ हाँ
आणि हा फ्रॉक टाईप आहे लॉंग मध्ये, कसा आहे हा?
हाँ, 1300 रुपये.
1300. हा एक आहे दादा, अजून पण फुल हँड आहे.
हाँ, इसमें फुल हैंड आएगा, ये वाला फुल हैंड है और ये स्लीवलेस है.
अच्छा, याच्यात आपल्याला कलर मिळणार?
कलर सब में है. ये फुल हैंड आएगा और ये स्लीवलेस.
अच्छा अच्छा, इथे बेल्ट आहे आणि हाताला असे डिझाईन पण आहे आणि असे बटन आहेत असे.
हाँ,
अच्छा, याच्यात किती कलर आहेत?
5 कलर.
5 कलर. अच्छा दादा, तुझ्या पुढच्या साईडला पण आहे ना, ते पण आपण बघूया.
हाँ, वो भी इतना ही है.
बघूया रेड मध्ये सिंपल आहे, छान वाटतंय.
बस घेर में एकदम रहेगा.
फुल घेर, फुल आहे ना घेर.
हाँ, फुल घेरा रहेगा एकदम.
याची काय किंमत आहे?
1250 का है, कम करके आएगा.
अच्छा, आणि अस्तर वगैरे सगळं आहे ना?
अस्तर भी रहेगा.
हे बघा, एवढं गुडघ्यापर्यंत अस्तर आहे आणि असा हा लॉंग आहे. हा जो आहे तो ब्लॅक मध्ये, हे शॉर्ट हँड आहे ना, बलून हात आहे.
हाँ, ये बलून अस्तीन
हा कसा आहे?
1100 रुपये.
1100. वाव,
हाँ, इसमें भी कलर आएगा, इसमें भी सब में कलर है.
हा पण छान आहे.
फुल हैंड आएगा.
हा, बॅकच मी दाखवते, बॅकला असं आहे. दादा हा जरा आपण ओपन करा. असं आहे, नॉट आहे,
इधर भी नॉट बांधने का है, इधर भी है और इधर इलास्टिक भी है सर. ये स्ट्रेचेबल है.
इलास्टिक आहे बघा, इलास्टिक आहे, स्ट्रेचेबल.
हाँ, ये स्ट्रेचेबल है, साइज छोटा बड़ा मतलब एडजस्ट हो जाएगा.
हा ऍडजस्ट हो जाएगा. डबल एक्सेल ला पण होऊन जाईल.
हाँ, हो जाएगा.
हा एक आहे, इथे असा कट दिलाय त्यांनी, तो आहे. व्हाईट मध्ये एक दाखवते, व्हाईट मध्ये पण छान आहे. व्हाईट मध्ये आणि साईडने असा कट आहे व्हाईट मध्ये. याची काय किंमत आहे दादा व्हाईटची?
1150.
1150. आणि ह्याची जी आहे ती 1200.
ये 1200 रुपये.
पण ह्याच्यात पण कमी करा कोण आले तर घ्यायला.
हाँ, कमी होना फिक्स रेट.
आता हे एक बघा, फक्त इथे सिवलेस आहे, सिवलेस मध्ये.
हाँ, स्लीवलेस फुल घेरा रहेगा, स्लीवलेस.
हा, याची किंमत?
950, 950 का.
अच्छा, 950 आहे. हा एक आहे, हा पण छान आहे. याची काय किंमत आहे?
1350.
1300. आणि असं साईडला कट आहे, गुडघ्यापासून कट येतो तसा कट आहे.
हाँ, साइड में कट रहेगा, कलर्स भी आएगा इसमें.
आणि याच्यात पण आपल्याला कलर्स मिळतील. ब्ल्यू मध्ये पण छान आहे. हा, याची काय असेल दादा किंमत?
1100 रुपये.
1100 रुपये. म्हणजे ह्याच्यात पण कमी करशील.
हाँ, कमी होना फिक्स रेट. ये फैब्रिक आज ही माल आया, आज ही आया ना, पैटर्न भी बहुत रनिंग है, फैब्रिक भी एकदम अच्छा है.
हा एक दाखव, हा छान आहे, फॅब्रिक मस्त आहे. हा मस्त वाटतंय. हा रनिंग पॅटर्न आहे. हा ऍक्च्युली हा जो कपडा आहे ना खूप सॉफ्ट आहे. हे बघा, अजिबात सिंक नाही होणार जसं ठेवणार तसं. आणि आतमध्ये अस्तर आहे, विथ अस्तर, लॉंग पर्यंत अस्तर आहे. वन पीस जरी असलं ना तरी त्यांचं लॉंग पर्यंत अस्तर आहे. साईडने कट आहे, पण खूप छान आहे हा. ये फैब्रिक मुझे भी पसंद है, अच्छा है. क्या फैब्रिक है एक्झॅक्टली?
ये पावर नेटिंग है.
अच्छा, पॉवर नेटिंग आहे हे फॅब्रिक, मस्त आहे आणि हा छान पण दिसतोय खूप. जरा हा पण पॉवर नेटिंगच आहे ना?
हाँ, वो भी पावर नेटिंग है.
हा पण दाखव मला. वाव, मस्त आहे. ऍक्च्युली ह्याचं जे डिझाईन आहे ना ती बेस्ट वाटते, लेहरी डिझाईन मध्ये वाटते, मस्त आहे ही वन पीस मध्येच. आणि असा एक आहे व्हाईट मध्ये, मस्त. याची काय किंमत आहे?
1650 का है.
1600. काय ह्याची एवढी महाग दादा? का महाग, इतना महंगा क्यों?
फैब्रिक इसका भारी है एकदम, मटेरियल अच्छा वाला है.
अच्छा, अस्तर वगैरे सगळं,
अस्तर भी है.
अस्तर पण आहे आणि वरती पण आहे. स्लीव ऐसा आहे ना, पंखे जैसा, पाठून असं आहे, स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल आहे हा.
हाँ, स्लीव ऐसा रहेगा. हाँ, एक साइड भी. हाँ, स्ट्रेचेबल है.
तर बरेच आहे. हा एक दाखवत होता, आपण बघितलं नाही हा. मी आहे ना त्यांच्या जे इथे लावलेत ना स्टॉलला सगळे काढून दाखवते. ह्याच्यापेक्षा बरेच आहे आणि बरेच कलर तुम्हाला इथे घेता येतील. हा एक छान आहे, हा बघा. याच्यामध्ये जरा कलर मिळतील आपल्याला, 5 कलर.
5 कलर मिलेगा, 5-6 कलर मिलेगा.
आणि बॅकएंडने असं आहे, हा बघा, बॅकएंडने अशी डिझाईन आहे. हा पण स्ट्रेचेबल आहे. याची काय किंमत आहे दादा?
900 रुपये.
900 रुपये. दादा तो दाखवा, तुम्ही लावताय तो. अजून एक मी दाखवते, जस्ट त्यांनी आताच माल आणलाय त्यातला, ते ओपन करतात आहे. हा बघा, मस्त वाटतंय. याची काय किंमत दादा?
1250.
1250. वरती नॉट आहे, इथे स्ट्रेचेबल आहे आणि हा असा छोटासा पट्टा आहे, मस्त. आणि स्लीव छान आहेत लॉंग मध्ये त्याचे, मस्त आहे. हा पण मला वाटतं डबल एक्सेल ला होऊन जाईल, स्ट्रेचेबल आहे. तर तुम्हाला लॉंग असे आहेत ना खास वन पीस घ्यायचे असतील तर नक्की इथे भेट द्या. हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंय, दादर वेस्टला तुम्ही उतरलात, पानेरी शोरूम, तिकडेच जस्ट 2-3 स्टॉल सोडले तर ह्यांचं हे ना छोटंसं स्टॉल आहे. त्या स्टॉलवर तुम्हाला बरे वन पीस म्हणजे घेता येतील. ते किंमत सांगतात आहे पण कमी करून देतील, हेही ते व्हिडिओमध्ये आपल्याला बोलेल. तर नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही स्किप न करता नक्कीच बघितला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.